इंदापुरात शरद पवारांनी डाव टाकला आणि हर्षवर्धन पाटलांना गळाला लावत महायुतीला आणखी एक धक्का दिलाय. गेल्या दोन दिवसात राज्याच्या राजकारणात पाटलांच्या आणि तुतारीच्याच बातम्यांनी सगळी स्पेस घेतली आहे. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर यंदा देखील हर्षवर्धन पाटलांवर दत्ता मामाच भारी पडताना दिसतात. ते कसं, चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. आता वर्तमानातली स्थिती समजून घ्यायची असेल तर भूतकाळ समजून घ्यायलाच हवा. तर इंदापुरात पूर्वीपासूनच बावड्याच्या पाटील घराण्याचं वर्चस्व राहिलंय. शंकरराव बाजीराव पाटील म्हणजेच हर्षवर्धन पाटलांचे चुलते. त्यांनी एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा निवडणुकीत Indapur मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्याहत्तर अशा सर्व विधानसभा निवडणुकीत शंकररावांनी गुलाल उधळला. मात्र या दरम्यान त्यांच्यात आणि शरद पवारांमध्ये सुप्त संघर्ष सुरू होता. आता या दोन्ही दिग्गज घराण्यांमध्ये पहिल्यांदा थेट संघर्ष दिसला तो एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत. त्यावेळी शरद पवार हे समाजवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. तर त्यांच्या विरोधात तत्कालीन खासदार शंकरराव पाटील हे काँग्रेसकडून उमेदवार होते. या निवडणुकीत पवारांनी जवळपास दीड लाखांच्या मतांनी शंकररावांचा पराभव केला होता. पुढे पवार काँग्रेसमध्ये परतल्यानंतर देखील हा संघर्ष सुरूच राहिला. त्यातून पवारांनी मुख्यमंत्री असताना एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत शंकररावांचं तिकीट कापलं आणि त्यांच्या जागी आपले पुतणे अजित पवारांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. ही गोष्ट शंकररावांचं राजकारण संपवणारी ठरली. पुढे त्यांचे पुतणे harshwardhan patil हे राजकारणात आले आणि चुलत्यांमधला संघर्ष पुढच्या पिढीकडे आला. त्यातून स्थानिक पातळीवर अजित पवार विरुद्ध harshwardhan patil असा संघर्ष निर्माण झाला आणि पुढे अजित पवारांच्या राजकारणाला धोका निर्माण होऊ नये यासाठी एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना काँग्रेसमधून तिकीट नाकारलं. मात्र harshwardhan patil अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि जिंकले देखील. पुढे एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार ची निवडणूक देखील harshwardhan patil अपक्ष जिंकले. दोन हजार चार नंतर त्यांनी काँग्रेसला आपला पाठिंबा दिला होता. पुढे विलासराव देशमुखांशी त्यांचे जवळचे संबंध असल्याच्या कारणानं त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत दोन हजार नऊ साली निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. मात्र एकच सरकारमध्ये असूनही त्यांच्यात आणि अजित पवारांमध्ये खटके उडतच होते. अजित पवारांनी विविध माध्यमातून हर्षवर्धन पाटलांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यांच्या विरोधात असलेल्या स्थानिक पातळीवरील विरोधकांना देखील अजित पवार यांनी ताकद दिली आणि त्यातूनच दत्ता भरणेंचा उदय झाला. इंदापुरात दत्ता भरणे हे कायमच हर्षवर्धन पाटलांचे विरोधक म्हणून ओळखले जायचे.
आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी तुटल्यानंतर अजित पवारांनी इंदापुरातून भरणेंना उभं केलं आणि जिंकून देखील आणलं. पुढे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान देखील राष्ट्रवादी काँग्रेसनं इंदापूरची जागा सोडायला नकार दिल्यामुळं हर्षवर्धन पाटलांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यांचा विजय होणार असं वाटत असताना शरद पवारांचा प्रभाव, अजित पवारांची यंत्रणा आणि दत्ता भरणेंची वैयक्तिक ताकद यामुळे अवघ्या तीन हजार मतांनी पाटलांना पराभव पाहावा लागला होता. यंदाच्या विधानसभेत मात्र गणित बदलली आहे. harshwardhan patil Sharad पवारांसोबत आहेत, मात्र यामुळे त्यांचा विजय सोपा होतोय का? तर नाही, कारण सध्या राज्यात धनगर आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय आणि इंदापूर बारामती या पट्ट्यात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि आघाडी सरकारच्या काळात पाटील मंत्री असताना त्यांच्यात आणि धनगर समाजात संघर्ष झाला होता, ज्यामुळे याचा फटका त्यांना दोन हजार चौदाच्या विधानसभेत बसला होता. आणि सध्याला देखील धनगर आरक्षणाचा मुद्दा पेटला असताना धनगर मतदार आपल्या समाजातून येणाऱ्या दत्ता भरणेंच्याच मागे उभं राहणार यात शंका नाहीये. शिवाय भरणे हे धनगर चळवळीतून पुढे आलेले नेते आहेत, त्यामुळे ते मोठ्या प्रमाणात धनगर मतं आपल्या बाजूने वळवू शकतात. मग मराठा मतांचं काय? तर संभाजीराजे छत्रपती देखील तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीच्या मैदानात आपले उमेदवार उतरवणार आहेत. त्यामुळे मराठा मतं विभाजित होतील आणि याचा फटका शरद पवारांच्या उमेदवाराला बसणार हे नक्की आहे. त्यानंतर आणखी एक बाब समोर येते ती म्हणजे स्थानिक विरोधकांची. इंदापूर तालुक्यामधले हर्षवर्धन पाटलांच्या विरोधकांना पवार कुटुंबांनी कायमच बळ दिलंय. त्यातलं पहिलं नाव आप्पासाहेब जगदाळे यांचं येतं. आता आप्पासाहेब जगदाळे हे नात्यानं हर्षवर्धन पाटलांचे मामा जरी लागत असले तर त्यांच्यातले राजकीय संघर्ष स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. लोकसभा निवडणुकीदरम्यान आप्पासाहेब जगदाळे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत सुप्रिया सुळेंना आपला पाठिंबा जाहीर केला होता. त्यांना अपेक्षा होती की विधानसभा निवडणुकीत शरद पवार आपल्याला इंदापुरातून तिकीट देतील. मात्र पवारांनी हर्षवर्धन पाटलांना हाताशी धरल्यानं जगदाळे नाराज झाले. त्यामुळे ते विधानसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात जाऊन आपले जुने सहकारी असलेल्या दत्तामामा भरणेंना मदत करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर आणखी एक नाव समोर येतं ते म्हणजे प्रवीण माने यांचं. प्रवीण माने हे पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि सोनाई दूध कंपनीचे संचालक आहेत. त्यांनी अजित पवारांना लोकसभेत मदत केली होती, मात्र विधानसभेच्या तिकिटासाठी ते शरद पवारांकडे परतलेत. मात्र हर्षवर्धन पाटलांच्या येण्यानं त्यांची देखील कोंडी झाली आहे. त्यामुळे ते देखील पाटलांविरुद्ध दत्तामामांना मदत करण्याची शक्यता आहे. त्या व्यतिरिक्त दत्तामामांनी अजित पवारांच्या माध्यमातून इंदापुरात मोठ्या प्रमाणात निधी आणलाय, तसंच विकास कामं देखील केली आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी इंदापुरातल्या जनसंवाद यात्रेदरम्यान अजित पवारांनी विकास कामांचा पाढा वाचून दाखवला होता.
आता याचा विचार करता विकास कामांच्या जोरावर इथं दत्ता मामा हे हर्षवर्धन पाटलांविरोधात प्लस मध्ये दिसतात. दुसऱ्या बाजूने भाजपच्या मनात देखील हर्षवर्धन पाटलांनी पक्ष सोडल्याचा राग असणार आहे, त्यामुळे ते देखील पाटलांच्या विरोधात जोर लावण्याची शक्यता आहे. मात्र राज्यात सुरू असलेल्या अंतर्गत चर्चांचा विचार केला तर भाजपला अजित पवार नकोय किंवा त्यांच्यात जास्त जागा निवडून येऊ नये यासाठी भाजप प्रयत्नशील आहे. आणि यदा कदाचित ही बाब खरी असेल तर भाजपकडून हर्षवर्धन पाटलांना अंतर्गत रसद पुरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र वरवर बघितलं तर सध्या तरी दत्ता भरणे हेच हर्षवर्धन पाटलांना भारी पडताय. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.